अध्यक्ष महोदय, लक्षवेधी सहाच्या माध्यमातून शासनाचं मी लक्ष वेधितो. आपल्याकडं प्रधानमंत्री आवास योजना आहे, यशवंत चव्हाण घरकुल योजना आहे, अहिल्याबाई होळकर घरकुल योजना आहे, रमाबाई आवास योजना आहे, मोदी आवास योजना आहे, सबरी आवास योजना आहे. माझ्या मतदारसंघामध्ये आदरणीय मंत्री महोदयांनी विधानसभा आणि लोकसभेच्या पूर्वी टोटली सोळा ते सतरा हजार घरकुल देण्याचं काम केलं. मी तर प्रथमतः मंत्री महोदय सावे साहेबाचं मनापासून अभिनंदन करतो. अरे, ज्यांनी दिलं त्यांचं बी अभिनंदन केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, या देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना राज्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतून वीस लाख घरकुल राज्याला मंजूर केले आणि मुख्यमंत्री महोदयाने बी ती घोषणाही केली आणि त्याचाही आनंद वेगळा आहे. पण राज्यामध्ये यशवंत चव्हाण घरकुल योजना पूर्वी कधी नव्हती आणि कधी लाभही मिळत नव्हता. पण आदरणीय या खात्याचे मंत्री ओबीसी मंत्री सावे साहेबांनी राज्यामध्ये भरपूर घरकुल दिले. ते त्यांच्या यशवंत चव्हाण घरकुल योजना असेल की अहिल्याबाई होळकर घरकुल योजना असेल, याच्यात काय झालंय अध्यक्ष महोदय, प्रत्येकाला आपण पहिला हप्ता पंधरा हजार देतो, दुसरा पंचेचाळीस हजार देतो, पुन्हा पंचेचाळीस देतो. एकंदरीत एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये असा काहीतरी मिळतो. मग एम आर जी एस मधून याच्यातून जो रमाबाई घरकुलला कॅटेगरी तो त्याला मिळतो. पण मला सांगायचा उद्देश असा आहे, काही लाभार्थीला आतापर्यंत दुसरा हप्ता मिळाला नाही, काहीला पहिला हप्ता मिळाला. याच्यात मला तुम्हाला एक स्पेसिफिक चार प्रश्न विचारायचे. घरकुल लाभार्थ्याचे थकीत हप्ते किती दिवसात लाभार्थ्याच्या खात्यात पडतील? नंबर एक. प्रश्न दुसरा असा आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी वीस लाख घरकुल दिले, त्याच्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वीस लाख घरकुलला पन्नास हजार रुपये वाढून हप्ता देण्याचं सांगितलंय. माझं म्हणणं आहे, या धर्तीवर यशवंत चव्हाण घरकुल असेल, अहिल्याबाई होळकर असेल का शबरी असेल तर रमाबाई असेल का मोदी आवास असेल, जसे प्रधानमंत्री आवास योजनेवर या महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पन्नास हजार रुपये वाढून देतो, खरोखर आहे दीड लाखात हे घर काही होत नाही. अध्यक्ष महोदय, म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी जे प्रधानमंत्री आवास योजनेचं वीस लाख घरकुल जे मंजूर केले त्याला पन्नास हजार रुपये वाढून दिले आणि त्या लाभार्थ्याला घरावर सोलरची लाईन सुद्धा देऊ अशी घोषणा केली. त्या धर्तीवर मंत्री महोदय तुम्ही आम्हाला पन्नास हजार रुपये वाढून देणार का? यशवंत चव्हाण असेल, अहिल्याबाई होळकर असेल आणि त्याला सोलरची वीज देणार का त्या लाभार्थ्याला? नंबर दोन. नंबर तीन, गायरान व गावठाण मध्ये गेली पन्नास, तुम्ही अध्यक्ष साहेब तुम्ही ग्रामीणचे आम-, आमदार आहात, तुम्ही मराठवाड्यातले जे मराठवाड्यातली काय परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. गायरान गावठाण जमिनी पन्नास पन्नास वर्षापासून पिढ्याना पिढ्या काही काही लोक राहतात, पण ग्रामपंचायतना नमुना नंबर आठ वर त्याची नोंद नसल्यामुळं स-, महाराष्ट्र सरकार सात बाऱ्यावर असतो, नमुना आठ वर असतो, त्या लाभार्थ्याला लाभ घरकुल देता येत नाही. म्हणतो रमाबाईचा असेल, कोणत्याही घरकुल योजनेतला असेल त्याला आता तुम्ही बघा आपल्या राज्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, यशवंत चव्हाण, अहिल्याबाई होळकर, रमाबाई, मोदी आवास सबरी या विविध योजनेमधले नमुना नंबर आठ वर नोंद नसल्यामुळे त्याला तो गेली पिढी ना पिढी राहतोय, पण त्याला त्याचा लाभ मिळत नाही. अध्यक्ष महोदय, तुम्ही गायरान आणि गावठाणमध्ये जो पन्नास वर्षापासून ते घर राहतं त्याला लाभ याच्यातून देणार का? हे तीन प्रश्न माझे आहे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय.